मसाजोग येथे अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि याच आंदोलनामध्ये जे स्वर्गीय santosh deshmukh यांचे बंधू हे देखील कुटुंबासह सहभागी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की आजपासून आंदोलनाला सुरुवात होती आणि आबाल, वृद्ध, युवक, महिला देखील या अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत.
नाही, सर्वच गावकरी ज्याला जसं जमेल तसं या अन्नत्याग आंदोलनात सहभागी होत आहेत. आम्ही कुटुंबीय आणि गावकरी हे आंदोलन आजपासून सुरू करतोय. आता कुटुंबीय एक 10 मिनिटात येऊन इथं हे प्रत्यक्ष आंदोलनाला सुरुवात करत आहोत आणि ते आंदोलन हे अन्नत्याग आंदोलन हे 2 दिवसाचं असेल आणि त्यानंतर जर आमची या मागण्यांची दखल नाही घेतली तर मग आम्ही पाणीसुद्धा सोडणार आहोत.
म्हणजे एकंदरीत न्यायाच्या मागणीसाठी एवढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याची कुटुंबासह गावकऱ्यांवरती वेळ आलेली.
नाही, आपण पीडित आहेत आणि न्यायाची मागणी करतोय, संवेदनशील मार्गाने करतोय. कोणालाही ह्याच्यातनं आमच्याकडून त्रास नाही होणार. पोलीस प्रशासन असेल, म्हणजे सगळ्या सोशल मीडिया तुम्ही सगळे असतील, तुम्हाला कोणालाही आम्ही थोडंही तकलीफ न होऊ देता जे काही आंदोलन आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
माहिती अशी मिळते की सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील देखील या आंदोलनामध्ये आज सहभागी म्हणजे तुम्हाला भेट द्यायला येणार आहेत.
मनोज दादांचा निरोप आहे, पण बाकी अजून अन्नाचा काही निरोप असा अधिकृतरित्या आलेला नाही आहे.
काय आज काही बोलणं वगैरे झालंय का त्यांच्या कोणासोबत?
नाही, नाही बोलणं झालं कोणासोबत, नाही झालं बोलणं, फक्त निरोप आलेला आहे.
मनोज दादासोबत
मनोज दादा दुपारी येणार आहेत.
बरं. आणि पोलीस प्रशासनाकडून काय निरोप वगैरे?
पोलीस प्रशासनाकडून त्यांची यंत्रणा आलेली आहे इथं, ॲम्ब्युलन्स वगैरे आणि त्यांचे कर्मचारी त्यांनी पाठवलेले आहेत आणि ते आत्ताच पोहोचलेले आहेत इथं.
महसूल प्रशासनाचा देखील या ठिकाणी एक अधिकारी आला होता, त्याच्यासोबत काय चर्चा
हां, नायब तहसीलदार आलेले आहेत. नाही, चर्चा नाही झाली, पण ते आलेले आहेत सगळे.
केली?
हां.
तर एकंदरीतच हे होते dhananjay deshmukh आणि आज जे आंदोलन आहे ह्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. देशमुख कुटुंब आणि सगळे गावकरी या ठिकाणी आता जमायला सुरुवात देखील झालेली आहे. मात्र 2 दिवसाच्या नंतर हे अन्नत्याग आंदोलनामध्ये जे आहे ते आता 2 दिवस हे पाणी पिणार आहेत, मात्र 2 दिवसाच्या नंतर हे अन्नत्याग आंदोलनामध्ये पाणी देखील पिणार नाही असं देखील या ठिकाणाहून सांगण्यात आलेलं आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, मसाजोग.